साहेब, तुम्ही या ठिकाणी एक आपण <clears throat> आपल्याला आपलं तिकीट न मिळाल्यामुळे या ठिकाणी आपण प्रचाराला किंवा या ठिकाणी आपली उपस्थिती या ठिकाणी नस <clears throat> उपस्थिती नाही आहे, पण मी त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की या ठिकाणी राजकारणामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी चढ उतार हे होत असतातच आणि काही एखाद्या <clears throat> काही टेक्निकल ग्राउंडवरती या ठिकाणी उमेद उमेदवारी जरी नाकारली गेलेली असली तरी सुद्धा या ठिकाणी एक महायुतीचा एक घटक पक्षाचा एक पदाधिकारी या नात्याने माझी एक नैतिक जबाबदारी आहे. या ठिकाणी डॉक्टर हेमंत सावरांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि त्यासाठी त्यांच्यासाठी एक माझं कर्तव्य समजून त्यांना त्यांनी एक त्यांना निवडून आणण्यासाठी जे जे शक्य असेल ते ते निश्चितच या ठिकाणी मी त्यांना निवडून आणण्यासाठी मी त्या ठिकाणी मी प्रयत्न करेन. मनातली जी शंका कुशंका या ठिकाणी कार्यकर्त्यांनी काढून टाकावी. काही कार्यकर्ते नाराज जरी असले तरी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी नाराजी त्या ठिकाणी पूर्णपणे काढून टाकावी. शेवटी या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान करायचं, शिवाय चारशे पाच प्लस, शिवाय महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस प्लस आणि त्या ठिकाणी पालघरच्या खासदाराचा सुद्धा त्या ठिकाणी समावेश असणार आहे. आणि म्हणून <clears throat> या सगळ्या कार्यकर्त्यांनी थोडासा मतभेद जरी असला ते सगळे विसरून या ठिकाणी आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आज देशाच्या पंतप्रधानांनी या भारतातली एकही व्यक्ती कुपोषणाने या ठिकाणी.